महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
सोलापुरात एक संतापजनक घटना समोर येत आहे. पोटच्याच पोरानं आपल्या आईची हत्या करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानं आईच्या डोक्यामध्ये कुकरचा जोरात प्रहार करून तिचा खून करण्याचा प्रयत्न केला. विजयालक्ष्मी चिचनपुरे असं या घटनेत गंभीर जखमी झालेल्या वृद्ध महिलेचं नाव आहे. कुटुंब निवृत्ती वेतनाची रक्कम घरात खर्च न करता भावंडांना देते म्हणून रागाच्या भरात त्यानं हत्या करण्याचा प्रयत्न केला असल्याचं समोर आलंय. या प्रकरणी संशयित म्हणून मुलाला पोलिसांनी अटक केली आहे. आश्चर्य म्हणजे या घटनेनंतर त्यांच्या नातेवाईकांनी कोणीही पोलिसात तक्रार नोंदवायला पुढे न आल्यामुळे घर जागा मालक अमित धुपत यांना जेल रोड पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल करावी लागली. पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवार पेठेतील अन्नपूर्णा गृह संकुलात चौथ्या मजल्यावर अमित धुपत यांच्या मालकीच्या सदनिकेत जखमी विजयालक्ष्मी चिचनपुरे आपल्या एकुलता एक मुलगा हर्षल सोबत भाडे तत्वावर राहतात. त्यांचे पती रामकृष्ण चिचनपुरे हे सोलापूर महानगरपालिकेत सेवेत असताना मृत्यू पावलेले. अनुकंपा तत्वावर त्यांचा मुलगा हर्षल यास महानगरपालिकेत लिपिक पदावर नोकरी मिळाली होती. विजयालक्ष्मी यांना मृत पतीच्या पश्चात कुटुंब निवृत्ती वेतन मिळते, परंतु निवृत्ती वेतनाची रक्कम घरात न देता आपल्या भावंडांवर खर्च करते म्हणून मुलगा हर्षल हा आई विजयालक्ष्मी हिच्याशी सतत वाद घालायचा. आईला तिच्या नातेवाईकांपैकी कोणीही सांभाळत नाही, तरीही ती आपल्या निवृत्ती वेतनाची रक्कम तिच्या भावंडांनाच देते. त्याबद्दल मुलगा हर्षल यानं जाब विचारला असता वाद वाढला. यातूनच रागाच्या भरात हर्षलने आई विजयालक्ष्मी यांच्या डोक्यावर जाड कुकरनं जोरात प्रहार केला. या हल्ल्यात ती जखमी झाली असता त्यांना हर्षल यांना छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार शासकीय रुग्णालयात दाखल केलं. तेथे झालेल्या चौकशीत हा प्रकार उजेडात आला. पोलीस उपनिरीक्षक अमोल डेरे पुढील तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.